जिल्हा एड्स प्रतिबंधक व नियंत्रण विभाग, जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती अंतर्गत ग्रामीण रुग्णालय नांदगाव खंडेश्वर व एकनाथराव रानडे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नांदगाव खंडेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने रेड रिबन क्लब तर्फे एड्स दिनाच्या अनुषंगाने औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत रांगोळी स्पर्धा सोमवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेच्या माध्यमातून एड्स बाबत काय काळजी घ्यावी याबाबत जनजागृती करण्यात आली आहे. सुंदर अशा काढलेल्या रांगोळींनी सर्वांचे लक्ष वेधले होते. सदर उपक्रम प्राचार्य नंदनसिंग भुकवाल व प्रभारी प्राचार्य सुरेश मेंढे यांच्या मार्गदर्शनात पार पडला. या दरम्यान यासाठी विविध शाळा महाविद्यालयांनी यात सहभाग नोंदविला आहे. विविध कार्यक्रम घेऊन या आजाराबाबत नागरिकांना जागरूक करण्याचे काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या दरम्यान रेड रिबन क्लब अंतर्गत नांदगाव खंडेश्वर येथील I T I मध्ये रांगोळी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत प्रथम क्रमांक तेजस्विनी मारोटकर हिने तर द्वितीय क्रमांक भाग्यश्री रोहणकर व तृतीय क्रमांक सुलोचना ठाकरे यांनी मिळवला आहे. सदर विजेत्यांना बक्षीस सुद्धा देण्यात येणार आहे. याशिवाय ग्रामीण रुग्णालय नांदगाव खंडेश्वर येथील I T C समुपदेशक सचिन वानखडे यांनी I T I मध्ये भेट देऊन रांगोळ्यांची पाहणी केली. तसेच यावेळी प्रशिक्षणार्थ्यांना एड्स जनजागृती विषयी मार्गदर्शन सुद्धा केले. यावेळी प्रभारी प्राचार्य सुरेश मेंढे, शिल्प निर्देशक राजेंद्र उन्होने, दिलीप गिरी, तुषार जैन, प्रफुल्ल कचरे, निलेश देऊळकर, शहजाद खान, सुशील सरोदे, चिन्मय दहाट, सागर डांगे, वैभव केने, प्रशांत पोटची, सचिन वहाने, संगीता बिबेकर, दीपाली लोखंडे, रुपाली लांडे, कर्मचारी अनंत खेडकर, निलेश खंडार, मनोज पकडे, राजकुमार कांबळे, गौरव मोगरे, ऋषभ मढावी, सुरक्षा रक्षक धर्मदीप राणेकर आदींची उपस्थिती होती. Uttam Brahmanwade, the sting operation news, Nandgaon Khandeshwar.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.